नमस्कार. पंचगंगा नदीच्या पुराच्या पाण्याची पातळी आता एकोणसत्तर फुटापर्यंत पोहोचलेली आहे आणि धोक्याची पातळी एकाहत्तर जरी असली तरी आता ह्या वर्षी थोडंसं लवकरच घरांपर्यंत पाणी पोहोचल्याची बाब समोर आलेली आहे. हे विचारात घेता नदीकाठच्या परिसरातील आपले जे परिसर आहेत, लक्ष्मीदड्ड परिसर असेल, शेळकेमाळा असेल, मुजावरपट्टी असेल, अन्य सर्व लगतचे भाग आहेत, त्या सगळ्या नागरिकांना माझे विनम्र आवाहन आहे की त्यांनी आपापल्या घरातील मौल्यवान चीजवस्तू सामान सोबत घेऊन महापालिकेने निश्चित केलेल्या पुनर्वसन केंद्रांमध्ये लवकरात लवकर स्थलांतरित व्हावं. यापूर्वी काल बरेचसे नागरिक रात्री उशिरापर्यंत स्थलांतरित झालेले आहेत, तसेच जनावरं देखील काही स्थलांतरित झालेले आहेत. ज्या ठिकाणी पाणी येण्याची शक्यता आहे त्या ठिकाणची जनावरं आधी त्यासाठी ज्या छावण्या आपण घोषित केलेल्या आहेत त्या ठिकाणी आपली जनावरं घेऊन जाणं हे देखील गरजेचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये पाणी झपाट्यानं वाढलं आणि घरातच कुणी अडकून राहिलं तर अशी परिस्थितीमध्ये प्रशासनावर त्यांना बाहेर काढण्याच्या याच्यामध्ये पण पाण्यामुळे मर्यादा येऊ शकतात. हे विचारात घेता आपापलं साहित्य, महत्त्वाचं साहित्य घेऊन पाणी वाढण्यापूर्वीच सर्व नागरिकांनी स्थलां स्थलांतरित व्हावे हे आवाहन आहे. तसेच अन्य नागरिकांना माझी विनंती आहे की नदीकाठच्या परिसरामध्ये आता पाणी पाहण्यासाठी उत्सुकतेपोटी येणाऱ्या नागरिकांनी येणं टाळावे, कारण या परिसरामध्ये सगळीकडे आपण पाहत असाल पाणी सगळीकडे आहे आणि यामध्ये धोका होऊ शकतो. तसेच सरपटणारे प्राणी पाण्याच्या बाहेर येऊ शकतात, तर त्यामुळं कोणतीही इजा होऊ नये कोणालाही, यासाठी सर्वांनी पाण्याकडे येणे, नदीकडे येणे टाळावं. धन्यवाद.
धरणातलं जे पाणी सोडणार आहे ते रात्री सोडल्यामुळं लोकांची गैरसोय होते, जसं पुण्यामध्ये झालं. मग इकडचे जर धरण कोल्हापूरमध्ये जशी गैरसोय होऊ नये म्हणून धरणातलं पाणी हे सकाळी सोडण्याचं काही नियोजन केलेलं आहे का? तसं
राधानगरी धरणाचं पाणी सोडण्याचं नियोजन हे ॲटोमॅटिक गेट्स असल्यामुळं पाणी धरण फुल झाल्यानंतर ॲटोमॅटिक पाणी धरणामध्ये येत असतं. त्याच्यामुळं काल रात्री आता ह्या ॲटोमॅटिक धरणाचे काही दरवाजे उघडलेले आहेत आणि जर पाऊस जास्त झाला धरण क्षेत्रामध्ये तर मोठ्या प्रमाणावर पाणी नदी क्षेत्रामध्ये येऊ शकतं. त्यामुळं नागरिकांनी सतर्क राहून आपल्या आणि आपल्या कुटुंबाचा जीविताची काळजी घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावे. Thank you.
इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.